जिल्हा परिषदचे कार्यकारी अभियंता यांच्या दालनात जलजीवन पाणीपुरवठ्याच्या योजनेसाठी वटकळी येथील ग्रामस्थांचे ठिय्या. हिंगोली जिल्ह्याच्या सेनगाव तालुक्यातील मौजे वटकळी येथील जलजीवन पाणीपुरवठा योजनेच्या काम अर्धवट झाल्याने ग्रामस्थांच्या वतीने काही दिवसापूर्वी जलजीवन जलकुंभावर चढून सोले स्टाईल आंदोलन केले होते. यावेळी त्यांना 8 दिवसाच्या आत काम पूर्ण होईल असे आश्वासन देण्यात आले होते. मात्र अद्याप काम अपूर्णच असल्याने आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता मौजे वटकळी येथील ग्रामस्थ आक्रमक झाले व पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद हिंगोली यांच्या दालनात वटकळी येथील ग्रामस्थ आक्रमक होऊन ठिय्या आंदोलन केले. यावेळी त्यांना येत्या काही दिवसात काम सुरू करू असे आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी माघार घेतली. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र येत्या काही दिवसात काम पूर्ण नाही झाले यापेक्षाही मोठे आंदोलन करू असाही इशारा मौजे वटकळी येथील ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला आहे.